श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग. श्री गणेशाय नम. श्री सरस्वती नम. आता हृदय हे आपुले, चौफाळूनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. आता आपल्या हृदयाचा उत्तम चौरंग करून त्यावर श्री गुरूंचे चरण स्थापन करू, म्हणजे हृदय कमळाच्या ठिकाणी श्री गुरूचे चरण दृढ धारण करू. ऐक्यभावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुडमुळी, भरोनिया पुष्पांजुळी अर्घ्यू देवो. भेद नाहीसा करून ऐक्यभावाच्या अंजुळीत सर्व इंद्रियांच्या फुललेल्या कळ्या भरून त्या चरणावर अर्घ्य देऊ, म्हणजे सर्व इंद्रियांना एकवटून त्यांचे व्यापार त्या चरणांच्या ठिकाणीच अनन्यभावाने समर्पण करू. अनन्योदके धुवट वासना जे तन्निष्ठ, ते लागले से अबोट चंदनाचे. अनन्यतारूपी उदकाने धुवून शुद्ध झालेली एक गुरुचरणनिष्ठ वासना हेच सुवासिक चंदनाचे बोट मी त्या चरणाच्या ठिकाणी लावले आहे. प्रेमाचे निभांगारे निर्वाळुनी नुपुरे, लेवऊ सुकुमारे पदे तिये. प्रेमरूपी सोन्याचे पैंजण घडवून ते श्रीगुरूच्या सुकुमार चरणांच्या ठिकाणी लेवू. घनावली आवडी अव्यभिचारे चोकडी, तिये घालू जोडी आंघोळिया. प्रबळ झालेल्या एकनिष्ठ प्रेमाच्या उत्तम अंगठ्या दोन चरणांच्या बोटात घालू. आनंदामोद बहळ सात्विकाचे मुकुळ, ते उमलले अष्टदळ ठेवू वरी. आनंदरूप सुगंधाने पूर्ण भरलेली जी अष्टसात्विक भावांची कळी उमलली तेच अष्टदळात्मक कमळ वर वाहू. तेथे अहम हा धूप जाळू, नाहम तेजे ओवाळू, सामरस्ये पोटाळू निरंतर. त्या ठिकाणी अहंतारूप धूप जाळू. मी नाही, सर्व एक श्रीगुरूच आहेत या अद्वैत बुद्धी द्वीपाने चरणांची आरती करू व शेवटी श्रीगुरूच्या प्रेमाने साक्षीत्वही सोडून देऊन श्रीगुरूशी समरस होऊन श्रीगुरूचे चरण पोटाशी कवटाळून धरू. माझी तनु आणि प्राण या दोन्ही पाऊवा लेऊ श्रीगुरु चरण, करू भोग मोक्ष निंबलोन पाया तया. माझे शरीर व प्राण यांच्या पादुका करून श्री गुरुचरणी घालीन व त्या चरणावरून भोग व मोक्ष दोन्ही ओवाळून टाकीन. या गुरुचरण सेवा हो पात्रतया दैवा, जे सकळार्थ मेळावा पाठू बांधे. ज्या सुदैवाने संपूर्ण पुरुषार्थाच्या मेळाव्याच्या राज्यावर राज्याभिषेक होतो त्या सुदैवाला या श्री गुरुचरण सेवेने मी पात्र हो. ब्रह्मीचे विसवनेवरी उन्मेकला हे उजरी, जे वाचे ते इये करी सुधा सिंधू. श्री गुरुच्या चरणसेवेने प्राप्त होणाऱ्या ज्या सद्भाग्याने वाणी अमृताच्या सागरासारखी मधुर व परब्रह्माच्या निर्विकल्प स्थितीपर्यंत प्रकाश पाडणारी होते. पूर्णचंद्राची कोडी वक्तृत्वा घापे कुरोंडी, तैसी आणि गोडी अक्षराते. श्रीगुरूच्या कृपेने मुखातून निघणारे शब्द इतके आल्हादकारक व रसाळ असतात की त्यांच्यावरून पौर्णिमेच्या पूर्णचंद्राच्या चळती ओवाळून टाकाव्या. सूर्ये अधिष्ठिली प्राची, जगा राणीवदे प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. ज्याप्रमाणे पूर्व दिशेला सूर्य उगवून जगाला प्रकाशाचे साम्राज्य देतो, त्याप्रमाणे त्याची वाणी श्रोत्यांना ब्रह्मज्ञानाची दिवाळी म्हणजे रेलचेल करते. नाद ब्रह्म खुजे कैवल्यही तैसे न सजे, ऐसा बोलू देखिजे जेने दैवे. श्रीगुरूच्या सेवेने प्राप्त होणाऱ्या शब्दाच्या सद्भाग्याची अनाहत दशनाद बरोबरी करू शकत नाहीत व मोक्ष स्थितीही तशी शोभत नाही. श्रवण सुखाच्या मांडवी विश्वभोगी माधवी, तैसी साशिनली बरवी वाचावल्ली. श्रवण सुखाच्या मांडवात सर्व जग वसंत ऋतूची शोभा भोगील अशी त्याची वाणीरूप वेली उत्तम रीतीने बहरते. ठावो न पवता जयाचा मनेशी मुरडली वाचा, तो देव होय शब्दाचा चमत्कारू. ज्याच्या स्वरूपाला प्राप्त न होताच मनासह वाणी परत फिरते असा तो परमात्मा त्याच्या शब्दाचा चमत्कार होतो, म्हणजे तो त्याच्या शब्दानेच अपरोक्ष होतो. जे ज्ञानाशी न चोजवे ध्यानाशी जे नागवे, ते अगोचर फावे गोठी माझी. जे ज्ञानालाही कळत नाही व ध्यानानेही आकलन होत नाही असे ते इंद्रियातील परब्रह्म त्याच्या नुसत्या बोलण्यात प्राप्त होते. एवढे एक सौभग वळगे वाचेचे अंग, श्री गुरुपाद पद्मपराग लाहे जैका. श्री गुरुचरण कमलाच्या ठिकाणी जेव्हा एकनिष्ठ प्रेम जडते तेव्हाच वाणीच्या ठिकाणी एवढे एक सौभाग्य प्राप्त होते. तरी बहु बोलू काई आजी ते आणि ठाई, माते वाचुनी नाही ज्ञानदेव म्हणे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की आता फार काय बोलू, हे आतापर्यंत वर्णन केलेले वाणीचे सद्भाग्य प्रस्तुत माझ्या वाचून दुसऱ्याला प्राप्त झाले नाही. जे ताने निमिया अपत्ते आणि माझे गुरु एकलोते, म्हणून कृपेशी एक हाते झाले तिये. कारण मी श्रीगुरूचे एकुलते एक ताने लेकरू असल्यामुळे त्यांच्या कृपेला एकतंत्री सर्वस्वी मीच पात्र झालो आहे. पहा पा भरोवरी आगवी, मेघचातकांशी रिचवी, मजलागी गोसावी तैसे केले. ज्याप्रमाणे मेघ आपला संपूर्ण पाण्याचा साठा केवळ चातक पक्षाकरता रिचवतात, त्याप्रमाणे श्रीगुरूंनी माझ्यावरच आपल्या पूर्ण कृपेचा वर्षाव केला आहे. म्हणून रिकामे तोंड करू गेले बडबड, की गीता ऐसे गोड आतुडले. म्हणूनच माझे रिकामे म्हणजे शास्त्राध्ययनरहित तोंड बडबड करीत असता त्यातून गीतेचा गोड मतितार्थ व्यक्त झाला. होय अदृष्ट आपेते तै वाळूची रत्ने परते, उजू आयुष्य तै मारिते लोभू करी. जर दैव अनुकूल असेल तर वाळूच रत्नरूप होते किंवा आयुष्य असले तर प्राण घेऊ पाहणाऱ्यालाही दया उत्पन्न होते. आदनी घातलिया हरळ होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखे वेळ श्री जगन्नाथू. जर भगवान मनुष्याच्या भुकेची वेळेची काळजी वाहील तर आदनाच्या पाण्यात खडे टाकले असता देखील त्याचा अमृतासारखा स्वादिष्ट व मधुर भात होतो. तया परी श्री गुरु करीती जे अंगीकारू, तै होऊनी ठाके संसारू मोक्षमया गवा. त्याप्रमाणे श्रीगुरूंनी आपला म्हणून मनुष्याचा अंगीकार केला असता त्याचा संपूर्ण संसारच मोक्षस्वरूप होऊन जातो. पहा पहा श्री नारायणे तया पांडवांचे उणे, किजे चिना पुराणे विश्ववंदे. हे पहा, विश्वाला वंद्य व पुराण पुरुष अशा भगवान श्रीकृष्णाने त्या पांडवांचे उणे पडले असता धावून येऊन पूर्ण केले नाही का? तैसे श्री निवृत्ती राजे अज्ञानपण हे माझे, आणिले ओझे ज्ञानाची ये. त्याप्रमाणे श्री गुरु श्री निवृत्तीनाथ महाराजांनी माझे अज्ञानपण सहज ज्ञानपणाला आणले. तरी हे असो आता प्रेमरुळतसे बोलता, के गुरु गौरव वर्णिता उन्मेष असे. हे आता असो, बोलता बोलता प्रेम क्षीण होते, पण श्री गुरुचे यथार्थ महात्म्य वर्णन केले जाईल असे ज्ञान कुठे आहे? आता तेनेची पसाये तुम्हा संतांचे मी पाये, ओळगेन अभिप्राये गीतेचेनी. आता श्रीगुरूच्या त्याच कृपा प्रसादाने गीतेतील अभिप्राय सांगून तुम्हा संतांच्या चरणाची सेवा करीन. तरी तोची प्रस्तुती 14व्या अध्यायाच्या अंती निर्णयो कैवल्यपती ऐसा केला. कैवल्याचा स्वामी भगवान श्रीकृष्णाने मागील 14व्या अध्यायाच्या शेवटी असा निर्णय केला की जय ज्ञानजयाच्या हाती तोची समर्थू मुक्ती, जैसा शतमक संपत्ती स्वर्गीची ये. ज्याप्रमाणे 100 यज्ञ करणाराच स्वर्गाधिपती इंद्र होतो, त्याप्रमाणे ज्याला आत्मज्ञान प्राप्त होते तोच मुक्त होऊ शकतो. का शत एक जन्मा जो जन्मोनी ब्रह्मकर्मा करी तोची ब्रह्मा आणू नोहे. किंवा ज्याप्रमाणे 101 जन्मपर्यंत सारखा ब्राह्मण कुळात जन्म होऊन जो ब्रह्मकर्म करीत राहतो तोच ब्रह्मदेव होतो, दुसरा कुणी होत नाही. नाना सूर्याचा प्रकाशू लाहे जेवी डोळसू, तेवी ज्ञानेची सौरसू मोक्षाचा तो. किंवा ज्याप्रमाणे डोळस माणसालाच सूर्याचा प्रकाश उपयोगी पडतो त्याप्रमाणे ज्ञानानेच मोक्षाची योग्यता प्राप्त होते. तरी तया ज्ञाना लागी कवनापा योग्यता अंगी, हे पाहता जगी देखिला एकू. तरी ते ज्ञान प्राप्त करून घेण्याची किंवा बाणविण्याची योग्यता कोणाच्या ठिकाणी आहे याचा विचार करता एक आढळला. जे पाताळीचेही निदान दाविल किरंजन, परी होवावे लोचन पायाळाचे. डोळ्यांना मांत्रिकाचे अंजन लावले असता खोल भूमीत गुप्त असलेले धनही निश्चित दिसू शकते, पण ते पायाळू पुरुषाच्या डोळ्यांना लावायला पाहिजे. तैसे मोक्ष देईल आन, येथे किरणाही आन, परी ते चिथारे ऐसे मन शुद्ध होवावे. त्याप्रमाणे ज्ञान खरोखर मोक्ष देईल हे अन्यथा नाही, पण ते ज्ञान चित्तात दृढ ठसेल असे मन प्रथम शुद्ध व्हायला पाहिजे. तरी विरक्ती वाचुनी कही, ज्ञानाशी तगणेची नाही, हे विचारुनी ठाई ठेविले देवे. म्हणून वैराग्या वाचून ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान चित्तात दृढ ठसू शकत नाही असे भगवंताने तेथेच सांगून ठेवले आहे. आता विरक्तीची कवन परी, जे येऊनी मना ते वरी, हेही सर्वज्ञ श्रीहरी देखिले असे. आता हे वैराग्य अंतःकरणात कोणत्या रीतीने ठसेल हेही सर्वज्ञ अशा भगवंताने विचाराने ठरवले आहे. जे विषे रांधिली रस सोये, जय जेवणारा ठाऊई होये, तै तो ताटची सांडुनी जाये जया परी. ज्याप्रमाणे स्वयंपाक विषाने तयार झाला असे जर जेवणाऱ्याला कळले तर तो जसा ताट सोडून जातो, तैसी संसारा या समजता, जाणीजे जय अनित्यता, तै वैराग्य दवडिता पाठी लागे. त्याप्रमाणे या सर्व संसाराची अनित्यता किंवा क्षणभंगुरता मनात पक्की ठसली असता वैराग्य हाकलून लावले तरी मागे लागते. आता अनित्यत्व या कैसे, तेची वृक्षाकार मिशे, सांगिजत असे विश्वेशे पंचदशी. आता संसार कसा क्षणभंगुर आहे हेच वृक्षाच्या रूपकाने 15व्या अध्यायात भगवान सांगतात. उपडिले कौतिके, झाड येती मोहरा ठाके, ते वेगे जैसे सुके तैसे हे नोहे. एरवी जसे कोणतेही झाड सहज उपटले असता त्याची मुळे वर येऊन आपल्या समोर होतात व तो तत्काळ सुकू लागतो, पण हा संसार वृक्ष तसा नाही. याते के परी रूपकाची या कुसरी, सारी तसे वारी संसाराची. याच एका प्रकाराने व रूपकाच्या चातुर्याने संसाराची वारी संपते असे प्रतिपादन करतात. करुणी संसार वावो, स्वरूपी अहंते ठावो, पोवावया अध्यावो 15वा. हा संसार मिथ्या ठरवून आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अहम स्थिर करण्याकरता हा 15वा अध्याय सांगितला गेला आहे. आता हेची आगवे ग्रंथगर्भीचे चांगावे, उपलविजे लजवे आकर्णिजे. आता हाच सर्व गीता ग्रंथात साठविला असलेला उत्तम अभिप्राय व्यक्त करतो, तो लक्ष देऊन ऐका. तरी महानंद समुद्र जो पूर्ण पौर्णिमा चंद्र, तो द्वारकेचा नरेंद्र ऐसे म्हणे. जो परमानंदाचा सागर व पौर्णिमेचा पूर्णचंद्र आहे तो द्वारकेचा राजा भगवान श्रीकृष्ण असे म्हणाला. आगा पै पंडू कुमरा, येता स्वरूपाची आघरा, करीतसे आडवारा विश्वाभासुजो. अरे बाबा पांडूच्या मुला अर्जुना, आपण आपल्या आत्मस्वरूपाकडे यावयाला लागलो असता जो हा जगताचा भास प्रतिबंध करीत असतो तो हा जगडंबरू नोहेत संसारू, हा जाणीजे महातरू थावला असे. हे अफाट जग संसार नसून बळावलेला एक महान वृक्ष आहे असे जाण. परी एरा रुखा सारिका, हा तळीमुळे वरी शाखा, तैसा नोहे म्हणून लेखा नये चिकवना. परंतु हा इतर वृक्षांसारखा खाली मुळे व वर डाळ्या अशा प्रकारचा नसल्यामुळे कोणालाही त्याचे मोजमाप करता येत नाही. आगी का कुराडी पोयरी गावा जरी बुडी, तरी हो का भलते वडी वरीची वाडी. वर कितीही वाढ झाली असली तरी वृक्षाच्या मुळाशी अग्नी लावला किंवा कुऱ्हाडीचा घाव घातला असता त्याची मुळे तुटून तो शाखांसहित उन्मळून पडतो. जे तुटलिया मुळापाशी उलंडेल का शाखाशी, परी तैसी गोटी कायशी हा सोपा नव्हे. पण हा जगतवृक्ष उन्मळून पडण्याजोगा तसा सोपा नाही. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.